मराठी सिनेविश्वात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घालणारा अभिनेता म्हणजे amey wagh. त्याच्या अभिनयाइतकाच त्याचा सेन्स ऑफ ह्युमरसुद्धा कमाल आहे. तर आता लवकरच अमेय फर्स्ट क्लास दाभाडे या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आजवर अमेयने अनेक उत्तम सिनेमांमध्ये काम केलंय. या सिनेमातसुद्धा तो सोनू या भूमिकेत दिसणार आहे. काही दिवसांपूर्वीच या सिनेमातलं येल्लो येल्लो हे गाणं आपल्या भेटीला आलंय. गाण्यात सोनू आणि कोमलची हळद दाखवली गेली आहे. तर या म्युझिक लॉन्चला सुद्धा छोटासा हळद सोहळाही पार पडला. या गाण्याला अनुसरून सगळे कलाकार त्यांच्या खऱ्या आयुष्यातल्या हळदीच्या आठवणी शेअर करतायत. हेमंत, क्षिती आणि अभिनेता सिद्धार्थ चांदेकरने सुद्धा त्याच्या हळदीतला अनसीन फोटो शेअर केला होता. तर आता अमेयने त्याच्या हळदीचा नाही तर संगीतचा एक अनसीन व्हिडिओ शेअर केलाय. दोन हजार सतरामध्ये अमेयने sajiri deshpandeसोबत लग्नगाठ बांधली. तर लग्नाआधी तेरा वर्ष दोघं एकमेकांना डेट करत होते. सिनेमाच्या म्युझिक लॉन्चला सुद्धा त्याने साजिरीसाठी खास उखाणाही घेतला.
काय मला बोलायचं होतं? हा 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 घेतो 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 हा. लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी, लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. लाडकी आमची मराठी सिनेसृष्टी वाढता वाढता वाढे. sajiri बरोबर कॉर्नर सीटचं तिकीट काढलेलं आहे, नक्की बघा फर्स्ट क्लास दाभाडे.
तुम्हाला ही जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.